नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण जातोय रानपाट उक्षी धबधब्यावर. तर तुम्ही पण येताय ना? तर चला, तर आपल्यासोबत असणार आहे आता कोकणकर सिद्धेश व्लॉग्स, परत अर्पित आणि विघ्नेश. अजून कोण येतील माहीत नाही, पण चला सोबत बनत राहा. आता ते थांबले तर देवळात आहेत, तर आपण पण लगेच जाऊया देवळात आणि भेटूया त्यांना. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते. फायनली गायज आम्ही आलेलो आता देवळात आणि तुम्ही बघू शकता इथे पाठी विघ्नेश, अर्पित आणि याला तर ओळखलं असेल आपण, तो कोकणकर सिद्धेश व्लॉग्स.
आणि तुझ्या फोन लाव.
तर आता आम्ही जातोय रानपाट उक्षी धबधब्यावर, बघूया थोड्याच वेळात निघतो. तर आज आहे सव्वीस जुलै, तो कोणाला माहीत असेल काय माहीत नाही, पण हॅपी बर्थडे बाई. तर कमेंटमध्ये प्रत्येकाने विश करायला विसरू नका.
तर मंडळी नमस्कार. आजच्या व्हिडिओची सुरुवात साहिलने केली. तर आज आम्ही जातोय रानपाट उक्षी धबधबा. तिथे जाण्याचा मार्ग ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवेनच. तिथे जाऊन काय धमाल मस्ती असणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ भयानक होणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि या आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला थेट आता निघूया. आपल्यासोबत आपला कोण कोण आहे ते तुम्हाला आता दाखवलंच आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे पाणी आणि पाठी गाड्या. मोठा आहे बाई. अरे कान्या बाजूला तिकडनं घाल. मित्रांनो पाणी खूप भरलंय म्हणून गाड्या पण आम्ही पाठी लावलेल्या आहेत. चालून चालून उदास झाले. तर दोघ जण पाठी चालतात आहेत, श्रीकांत आणि तो एक दादा आहे. आणि इकडे हे तिघ. तर आताच वरती इथं ट्रेन गेली तर तो एक व्हिडिओ मिस झाला. वरतीकडे आता पूल आहे उक्षीचा, तर जाऊया आता चालत धबधब्यावर. तुम्ही पण सोबत राहा आणि जर कोण नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ते
मग थार गेली माहितीये काय?
थार गेले इथून.
थार गेली ती.
ए बंधू इथूनच वरती काय
मामाला विचारता ना
त्यांना विचारूया काय?
दादा, इथूनच वरती आहे ना? हा
पाणी भरलं ढोपरावर आहे.
हो, एक गाडी आमची गेली.
गाडी एक बंद पडली, चालूच होत नाही त्याची. बोलेरो कोणतरी घेऊन गेलाय.
चला.
चले. हा वडापाव.
खाना होता ते मी.
तर चला मित्रांनो आता भूक लागली आम्हाला खूप.
अर्जंट काम चालू.
ए
मिरच्या घे तू.
मादे,
उचल एक.
अरे मेला काय आहे वडापाव एवढूस.
हम्म.
खाने के बाद मिलते हैं दोस्तों. चलो अभी रखता हूँ मैं. मित्रांनो, इथून वरतून आल्यावरती हा पाटा लागतो आणि हा रानपाट सुरंग. बॅटरी पाजले विघ्नू, आवाज बघ. हा हे छत्रीगर वरतून गलतय. शॅ शॅक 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 शॅक. अरे श्रीकांत खय आहेस काय? अरे जाताव काय तुम्ही?
चालला फिरायला चल. तर मित्रांनो, आम्ही आता गा रानपाट
आई झो आई झो आई झो.
रानपाट बोगद्यात आहे.
मगाशी ट्रेन आली तेव्हा स्वर्ग दाखवला होता ना.
हम्म साईला पण खाली झोपवायचं होतं, पण विचार बदलला आमचा.
बोगद्यात आलेले आहे,
खाली काही दिसत नाही, टॉर्च पाडला.
फक्त ही बॉडी दिसते कोकणकर. हा शेर अकेला ही आता है. हा लय हे बंधूच माझा फोटो काढ. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे. पाठी काय दिसत नाही बघायचंय. स्वर्ग स्वर्ग.
तरी पाठीमागे बघताय पाण्याचा किती फोर्स मोठा आहे. ते आम्ही आलोय, पुढे का जाता येत नाही. आता आपली पाठीमागे पोरं आहेत बघा.
हेल्मेट घालून बघते. हेल्मेट आहे साहिल,
हेल्मेट घालून मला पण काढायचं आहे म्हणून सांगताय.
ए टोपी रे बाबा.
हेल्मेट
अरे हेल्मेट त्याला पाहिजे.
काय नमस्कार मंडळी, आता आपण इकडे मंदिरात.
एवढा
इकडे आलात की बाजूलाच रेल्वे ट्रॅक आहे, इकडे ट्रेन वगैरे येत असतात. तर आपली पहिल्यांदा स्वतःची काळजी घ्या आणि सहसा करून पाण्याच्या जवळ जाऊ नका, कारण थोडा डेंजर आहे इकडे. तुम्ही बघताय पाठीमागे पूर्ण जंगल आहे, या जंगलातून तो धबधबा पडतोय खाली. बघा पाण्याला फोर्स पण भरपूर आहे इकडे. आणि आपल्यावर आले पोरं, त्यांचा काय फोटोशूट चालू आहे इकडे. तर तुम्ही कधी आलात तर या ठिकाणात नक्की भे भेट द्या. एकदम आकर्षक, सर्वांना आवडेल असा हा धबधबा, रानपाट धबधबा. बघा पाठचा व्ह्यू बघताय, इकडे ट्रेनचा बोगदा आहे, समोरून धबधबा आणि ह्या साईडला एक बोगदा आहे. ट्रेनमधले सुद्धा बघितल्यावरती इतकं भारी वाटतं ना की कोकणात एक नंबर धबधबा वाटतो. इकडे समोर बघताय काय एक एक पोज मारतील ना, काय खरं नाही यांचं. बघा त्यांची मस्ती बघूया जरा काय करतायत. फोटोग्राफर श्रीकांत लोगडे.
सायलेन्स ब्लॉक
अरे थांब ना, तो ऑर्डर दे ना पाय. हा
<laughs> गाव म्हटलं की अशा शिव्या आल्या. काय पोरांचं काय खरं नसतं. इकडे बघा. तर चला, ते तुम्ही आलात तर खरंच पहिले आपली काळजी घ्या, नंतर पाण्यामध्ये उतरा खाली. आणि आजूबाजूला ट्रेन असते तर ते सुद्धा बघून तिथून प्रवास करा. तर आम्ही आता निघतोय, तर बघूया पुढचा प्लॅन कुठे आहे, घरी जायचं की कुठे जायचं आहे ते बघूया पोरं काय ठरवतात. तर चला जाऊया, पोरं पण येतात पाठवून.
ट्रेन आलेली आहे.
कुठे जाणार जरा?
आई जाऊनच वारा लागायला लागला.
नदी येते ना,
ए, इथे वारा जाम.
वारा घेऊन येते ती.
बघदा ट्रेन आहे.
लगेच जाऊ नका, वाऱ्यावर जावा.
अरे मी याला एक्सपेरिमेंट राहायचा करायचा.
टायमिंगला टायमिंग इथं तर आली असती, काय केलेलं असतं बंधू.
होय आहे आवडटन झाले तर इथं जवळ असते.
हा सांगा, हे अनुभव सांगा महाराज.
हा काय नाही, ट्रेन आली तर ह्याका सगळा बोगद्यामध्ये थांबण्यासाठी जागा बनवली, तिथे थांबायचं.
हा कसं वाटतंय मग? हा थांबायचं. तर पाऊस जास्त असल्याने पुढचा प्लॅन कॅन्सल झाला आपला, तर आपण आता डायरेक्ट चाललोय घरी. तर आता पाऊस बाहेर बघू शकता जास्त आहे. पाठी कोण आहे कोकणकर. तर चला आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या कोकणकर सिद्धेश व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा आजचा दिवस कसा गेला हे नक्की सांगा.
कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके.
ओके.
आमच्या
आणि चांगले चांगले व्लॉग्स जर बघायचे असेल तर कोकणकर सिद्धेश या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्लॉग जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला चला tata, bye bye.
कमेंट करायला विसरू नका. Bye bye, good bye.